तारदाळमधील ज्ञानेश्वर नगर परिसरातील हरी चोपडे यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी 5.25 लाख रुपयांचे 9 तोळ्यांचे सोन्याचे दागिने लंपास केले. शहापूर पोलीस या चोरीचा तपास करतायत. भर दुपारी घडलेल्या चोरीमुळे नागरिक मात्र हवालदिल झालेत. इचलकरंजीजवळच्या तारदाळ इथं हरी चोपडे यांचं घर आहे. मंगळवारी दुपारी चोपडे दाम्पत्य घराबाहेर गेलं होतं, तर त्यांच्या मातोश्री दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घराला कुलूप लावून जवळच्या नातेवाईकांकडे गेल्या होत्या. सुशीला चोपडे तासाभरात घरी आल्या तेव्हा घराचं कुलूप तुटलेलं दिसलं. घरात पाहणी केली असता चोरट्यांनी तिजोरीतील सोन्याचं 3.5 तोळ्याचं गंठण, 1.5 तोळ्याचा नेकलेस, 2 तोळ्यांची चेन, 1 तोळ्याची अंगठी आणि 1 तोळ्याचे वेल झुबे असे एकूण 5.25 लाख रुपयांचे 9 तोळ्यांचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी घटनास्थळी पाहणी केली. आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली असता दुपारच्या वेळी तोंडाला रुमाल बांधून फिरणारे 2 संशयित तरुण दिसल्याचं काही महिलांनी सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केलाय. भर दुपारी झालेल्या या घरफोडीमुळे शहापूर परिसरात भीतीचं वातावरण आहे.